छान कसलं लागत आहे?
कोथंबीर आहे ती, कोथंबीर.
कोथंबीर आहे बाबा, कोथंबीर.
मी खाऊ का उलसक?
आपल्या रानात नाही का कोथिंबीर? आहे का? आपण दोघं आणायला जात असतो. तुझी उपटीली, मामाकडे पळून गेला घेऊन. मामाला दिलती ना तो कोथिंबीर. हे बटाटे कसलं लागत आहे? छान. दिदू नाही करीत का? मिम्मी तिला कसल्या भाज्या येतात आता? दिदू भाज्या कोणत्या कोणत्या करीती? ती कसली भाजी येते करायला? तसलंच करती होय नुसतं? असली भाजी नाही करीत माय. आणि तुला अशी भाजी आवडती होय? आणि तिथं तुझं तर भांडण झालं मग. भाजी करून द्यायला परवडते कर शिव मला गावातून इथं यायला रानातून. कसली झाली भाजी?
रानातून बाबापाशी करून देत जा मग.
आणि मी मी हुशार आहे का तू हुशार आहे? हुशार आहे होय. आणि भाजी कुणी केली?
दमानी खा.
अजून आहे शिव, अजून आहे. त्याला लय आवडतं बटाटा. अजून आहे शिव तिथं कडे भरून केलंय मी. हा, किती आवडत. मग मला पप्पी देशील ना? पप्पी देशील ना एक? आणि ती पप्पी. भूक लागली होय? अंडा आणते हा.
एवढं बनविलंय छान. रोज तिच्याकडून बनवून घेत जायचं का? रोज बनवाय तिला रानातून इथं बोलवितो कमी बनवितो? तिलाच बनवायला लावायचंय ना मी. ती टेस्टी बनवती होय, एक नंबर. मी बी तसं बनवीत जाईन की मग. का नाही जमायचं मला तेवढं छान? मम्मा कसं बनवते? खालचं नाही खावा रे वाघा. शी, खालचं शी. झाडून काढू आपण हा.
पौष्टिक असतं बाई, बटाटा लय चांगलं असतं लेकराला, शरीराला. माय माझा बाबा गय, बटाटा आवडलं गय. पोटाला आबाद झाल्यावर मम्माला मम्माची माया येते. आणि मम्माला म्हणलं बाजारातून धरती तर बोटाला तर ढकलून देतोय त्या तिकडं.
<laughs>
मी तुझीच आहे ना? कुणाची मी? पोळत आहे होय? नाही पोळत. गार झाले खायचा. फुक त्याला वरून फुकून खा.
थांब ना, फोडून चारी ते तुला गार करून.
तुझ्या मम्मीला फुकायला लाव ना. नाही, एवढं नाही पोळत, एवढं नाही पोळत, एवढं नाही पोळत. पण किती नंबर झाले?
डायरेक्ट कढईत शिजलंय हे.
हा.
डायरेक्ट कढईत एवढं शिजलंय.
हो, पाणी नाही टाकायचं, काही नाही. तेला तर मिठातच परत झाकून पाहिजे. छान आहे बटाटा. तुला आवडतो? कोणच्या तोंडाला आवडतो? बया बया, माझा वाघ आहे. मग मला पप्पी दे ना एक, एक पप्पी दे ना. मी रानात जाऊ का आता?